श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, डोळे लावून जेव्हा तू ध्यान अर्चना करतोस, मनापासून माझे ध्यान करतोस, त्या क्षणाला देखील माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येतात. आणि तू जर नुसतेही माझे स्मरण जरी केलेस तरी मी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुझ्यापर्यंत येत असतो. जर आज तू माझे स्मरण केले आहे म्हणूनच आज हा दिव्य संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. जर तुला तुझ्या जीवनातील ते संघर्ष, ते होत असलेले वादविवाद नष्ट करायचे आहे तर ते सर्व काही तुझ्यासाठी घडू लागेल, कारण देव तुला साथ देत आहेत आणि देणार आहेत. बाळा, मनातल्या चिंता, व्यथा आणि काळजी दूर करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्यापासून काही काळातच तुला माझे अनुभव आणि माझे चमत्कार मिळू लागतील. मला माहीत आहे की कधीकधी काही कठीण वेळ असते, पण वादविवाद करून त्यावर कुठलाही मार्ग सापडत नाही. जेव्हा तुम्ही वादविवादांच्या पलीकडे जाल, मनपूर्वक विचार कराल, तेव्हा खूप काही गोष्टींवर असे उत्तर सापडू लागतील, कारण देव प्रत्येक ठिकाणी आहेत. जेव्हा तुम्ही वादविवाद करू लागता तेव्हा ते वादविवाद विकोपाला जाऊ नये याची काळजीही तुम्हीच घेणार आहात. तुम्हाला जर शांततेत काही विचार करून निर्णय करायचे आहे तर कधीकधी थोडा वेळ न बोलता त्या गोष्टींवर विचार करा. कोणत्या बाजूची चूक आहे हे जर तुम्ही विचार केलेत, प्रत्येक वेळेस पुढचा चुकीचा नसतो, प्रत्येक वेळेस तुम्ही चुकीचे नसता, पण कधीकधी काही वादविवाद इतके वाढू लागतात की त्यावर उपाय सुचणे खूप कठीण होते. त्यावेळेस शांत राहा किंवा ती जागा सोडण्याचा प्रयत्न करा. थोडा वेळ का होईना तुम्ही घराबाहेर जिथे कुठे मंदिर असेल, शांतता असेल, जिथे तुम्हाला थोडे मन रमेल अशा ठिकाणी जाऊन बसावे. कारण इतके वादविवाद करत असताना तुमच्या तोंडून काहीतरी अपशब्द इतरांविषयी निघू शकतात आणि ते खूप काही वादविवाद निर्माण करू शकतात. तेव्हा त्या क्षणाला धीर सोडू नका आणि संयम सोडू नका. आपल्यावर जे काही कुणी आरोप करत आहे ते जरी चुकीचे आहे आणि समोरचा चुकी मान्य करत नसेल तर अगदी त्या क्षणाला त्यावर काही असे मोठे निर्णय घेण्याचा प्रयत्न देखील करू नका, कारण ती वेळ जड असते. तेव्हा तुमचे निर्णय चुकू शकतात. तुम्ही खूप काही कठीण प्रसंगात अडकू शकता. तेव्हा त्या क्षणाला शांतता पाळणे हाच एक तुमच्याकडे पर्याय उरतो. थोड्या काळानंतर त्यावर विचार करून निर्णय घ्या आणि मग बघा, देवांचे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. देव म्हणतात, बाळा, तुझी बाजू मी राखत आहे. खूप काही वादविवाद होत असतील त्या क्षणाला देखील मी तुझ्या सोबतच आहे हे विसरू नको. म्हणूनच मी तुला शांतीचा निरोप देत आहे. जेव्हा तू शांतता पाळशील तेव्हा तुझ्या मनात ते विचार जे नकारात्मक आहे ते निघून जाण्यासाठी तुला वेळ मिळेल आणि तू त्या संघर्षातून दूर निघशील. कधीकधी हाताबाहेर परिस्थिती जाण्याऐवजी तुम्ही जर स्वतःला सांभाळले, तुमचा संयम ठेवला, काही बोलण्यावर ताबा ठेवला तर कित्येक नाते तुटण्यापासून वाचू शकतात. गैरसमज होत असतात, पण ते गैरसमज चर्चा विचारांनी दूर होऊ शकतात. म्हणूनच धीर ठेवा, संयम ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा कधी एखाद्या व्यक्तीला तुमच्या मदतीची आवश्यकता असेल त्या ठिकाणी मागे न सरकता त्याला ती मदत अवश्य करा, कारण याने तुम्ही अधिक देवाचे प्रिय व्हाल. जेव्हा कुणी गरजू तुमच्याकडे येऊन काही मागू इच्छितो तेव्हा जर तुम्ही योग्य वेळेत ती मदत त्याला पुरवली तर तुम्ही देवाचे अधिक प्रिय व्हाल. स्वामी म्हणतात, बाळा, मला तुझी परिस्थिती माहीत आहे. खूप काही वेळेस तू स्वतःला इतरांपेक्षा कमी लेखतोस, पण तसे करू नकोस आणि अहंकारी देखील होऊ नकोस. पण तुझ्या वाट्याला जे काही येत आहे ते तुला सहन करून खूप पुढे जायचे आहे. कधीकधी खूप काही गैरसमजामुळे काही लोक तुझा विरोध करू लागतात, पण त्यांना ती योग्य वेळ मिळताच ते देखील तुला समजू लागतील. त्यांचे गैरसमज नष्ट करण्यासाठी मी स्वतः तिथे येऊन ते गैरसमज नष्ट करून देणार आहे. बाळा, तू चिंता करत असलेल्या सर्व गोष्टी तुझ्या हाताबाहेर जाण्या अगोदर मी तिथे येऊन ते सर्व काही घडवून आणेल. आता चिंता करत बसत राहू नकोस, कारण तुला पुढील मार्गावर चालण्यासाठी जे काही धैर्य आवश्यक आहे त्यासाठी तू प्रयत्न करत राहा, कारण मी तुला मोठे यश प्रदान करू इच्छितो. पुढील काळात तुझ्यासाठी सुख, समाधान आणि आनंद येत आहे.
जर तुम्ही या क्षणाला स्वामींचा हा दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना, कारण देव तुम्हाला तेच सांगू इच्छितात जे तुमच्यासाठी योग्य आहे, ज्यात तुम्हाला मार्गदर्शन मिळत आहे. जर तुम्ही हे मार्गदर्शन मनपूर्वक स्वीकार केले तर तुमच्या जीवनातील कठीणात कठीण वेळेतसुद्धा तुम्ही अलगदपणे बाहेर पडाल. स्वामी माऊली अगदी आनंदाने तुम्हाला कवटाळून जवळ करतील, कारण तुम्ही देवाचे बोल ऐकत आहात. तुम्ही श्रद्धेने जे कोणी स्वामी संदेश ऐकत आहेत, स्वामींची सेवा करत आहेत, स्वामींवर विश्वास दाखवून स्वामींचा हा संदेश मनपूर्वक स्वीकार करत आहेत, त्यांच्या अगदी छोट्या छोटी इच्छा देखील स्वामी माऊली पूर्ण करोत. त्यांच्या सर्व काही मनोकामना स्वामी माऊली पूर्ण करोत. त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि आनंदाने त्यांचे घर भरो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.